नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा आजचा अद्भुत चमत्कार बघूयात. मी प्रकाश खुंटिया, पुरी, ओडिसा येथे राहतो. मला एक शक्तिशाली अनुभव सांगायचा आहे ज्याने माझे जीवन पूर्णपणे बदलून टाकले आहे. मी U G I E Roorkee या शासकीय इन्स्टिट्यूटमध्ये मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये डिप्लोमा करत होतो. माझ्या पाचव्या सेमिस्टर दरम्यान जिंदाल स्टील कंपनीने नोकरीच्या जागा जाहीर केल्या आणि मी त्या संधीसाठी अर्ज केला. निवडीसाठी लेखी परीक्षा घेण्यात आली. माझी तयारी चांगली नव्हती, तरीही मी Sri Paramjyothi Bhagavati भगवानांवर पूर्ण प्रार्थना, श्रद्धा आणि शरणागती ठेवून परीक्षेला बसलो. दैवी कृपेने माझी जवळजवळ नव्वद टक्के उत्तरे बरोबर आली. त्यानंतर माझी तोंडी परीक्षेसाठी निवड झाली. तिथेही मला पुन्हा तसाच दैवी आधार अनुभवता आला. शेवटी मला नोकरी मिळाली. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांसोबतचा हा माझा पहिला चमत्कारिक अनुभव होता आणि मी त्यांचा अत्यंत ऋणी आहे. नोकरीच्या काळात मी अतिशय कठीण प्रसंगातून गेलो. मला तंबाखूचे व्यसन लागले होते आणि मी नैराश्यात होतो, जिथे कोणतीही आशा, दृष्टी किंवा आनंद उरला नव्हता. गेल्या वर्षी मी सत्यलोक येथे नवग्रह हवनामध्ये सहभागी झालो. हवनामध्ये सहभागी झाल्यानंतर कोणत्याही वैयक्तिक संघर्षाशिवाय किंवा प्रयत्नांशिवाय मी माझ्या व्यसनातून पूर्णपणे मुक्त झालो. हे सखोल परिवर्तन केवळ Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या आशीर्वादामुळेच शक्य झाले. खरोखर माझ्या आयुष्यात Sri Paramjyothi Bhagavati भगवान मिळाल्याबद्दल मी स्वतःला नेहमीच अत्यंत भाग्यवान मानतो. नवग्रह हवनाने माझ्यावर प्रचंड कृपा आणि आशीर्वादांचा वर्षाव केला. मी Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या दिव्य चरणकमलांवर माझी मनापासून कृतज्ञता अर्पण करतो. मी सर्वांना प्रामाणिकपणे सुचवू इच्छितो की प्रत्येकाने नवग्रह हवनाला उपस्थित राहावे आणि दैवी कृपा आणि परिवर्तनाचा वैयक्तिक अनुभव घ्यावा.